नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कुंकू लावण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. कुंकू का लावावे आणि कुंकू लावण्याचे आपल्याला काय फायदे होतात ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुंकू लावणे हे भारतीय संस्कृतीत एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि आध्यात्मिक कर्म मानले जाते. महिलांसाठी हे सौभाग्याचे प्रतीक आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबातील सुख समृद्धीसाठी कुंकू लावण्याची परंपरा आहे. कुंकू लावल्याने मानसिक शांती मिळते आणि एकाग्रता वाढते. कुंकू लावण्याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. ते मेंदूच्या काही विशिष्ट भागांना उत्तेजन देऊन शरीरातील ऊर्जा प्रवाह संतुलित करते. कुंकू लावल्याने रक्तदाब नियंत्रित होऊ शकतो आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारू शकते. कुंकू लावल्याने शरीरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा की कुंकू बनतं कशापासून, त्याचं आरोग्याशी काय घेणं देणं. तर आधी हे कुंकू हळदीपासून तयार केलं जायचं. हळद आणि लिंबाचा रस याचे मिश्रण वाळवून ते कुंकू म्हणून वापरलं जायचं. हे कुंकू कुठं लावायचं याचीही जागा ठरवली गेली. म्हणजे मुलीच्या लहानपणीच दोन भुवयाच्या मध्यभागी गोंदण केलं जायचं. त्या गोंदण्याच्या गोल टिपक्यावर कुंकू लावलं जायचं. काळ बदलत गेला तसं कुंकवाचीही जागा टिकलीने घेतली. ज्या ठिकाणी कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये कुंकू किंवा टिकली लावली जाते त्याच्या पाठीमागे असे आज्ञाचक्र. योगशास्त्रात जी षटचक्र सांगितली आहेत त्यातलं हे सहावं आणि खूप महत्त्वाचं चक्र आहे. मेंदूतल्या त्याच ठिकाणावरून संपूर्ण शरीराला आज्ञा दिल्या जातात असं आयुर्वेदात सांगितलं जातं. ध्यान करताना आज्ञाचक्रावरती लक्ष केंद्रित करायला सांगितलं जातं. म्हणजेच कपाळावर नाही तर कपाळाच्या मागच्या बाजूला. संपूर्ण चेहऱ्याच्या संवेदनासाठी जबाबदार असणारा मज्जातंतू म्हणजेच ट्रायजेमिनल नर्व्ह हा मज्जातंतू याच भागात आहे. म्हणजेच दोन भुवयाच्या मध्यभागी. आपल्या डोळ्यांच्या महत्त्वाच्या नसा देखील याच भागात असतात आणि या नसा डोळ्याच्या स्नायूंशी जोडलेल्या असतात. म्हणूनच या ठिकाणी थोडासा दाब दिल्यास दृष्टीही चांगली राहते आणि डोळ्यांचे आरोग्यही सुधारते. आपल्यावर जेव्हा एखादं काम करण्याचा ताण असतो किंवा कुठली चिंता सतावत असते त्यावेळी ते ताण आपल्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येतो.
आपल्या कपाळावर आठ्या पडतात, म्हणजेच आपल्या शरीरातल्या सगळ्या गोष्टीचा ताण त्या बिंदूच्या ठिकाणी जमा होतो. म्हणूनच त्या बिंदूला थोडीशी उत्तेजना दिल्यास आपला ताण कमी होऊ शकतो, दृष्टी सुधारू शकते आणि निद्रानाशही कमी होतो. त्यामुळे हे सगळे मुद्दे बघितले तर ॲक्युप्रेशरपासून ते योगाभ्यासापर्यंतच्या सगळ्या बाजू कुंकू लावण्यामागचं शास्त्र स्पष्ट करतात. म्हणून मैत्रिणींनो, कुंकू लावणे हे फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी कुंकू लावण्यामागे आध्यात्मिक नाही तर वैज्ञानिकही फार महत्त्व आहे. त्यासाठी नेहमी स्त्रीने कुंकू लावणे गरजेचे आहे. तर असा होता आजचा आपला कुंकू लावण्यामागचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.